आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या या शाळेतील सहकारी स्वर्गवासी धनंजय नागरगोजे सर यांनी अकरा तारीख पंधरा तारखेला आत्महत्या केलेली आहे आणि त्यांना पन्नास लाख रुपयाची शासनाने मदत करावी, त्यांच्या पत्नीला शासनाने शासकीय सेवेत रुजू करून घ्यावे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्याने सुरू केलेल्या शाहु फुले आंबेडकर निवासी आश्रमशाळा या महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे पासष्ट शाळा पात्र झाल्या आहेत. त्या शाळा आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या निर्णयामध्ये पात्र झाल्या आहेत आणि वीस टक्के अनुदानास पात्र झाल्या आहेत. परंतु शासनाने आजपर्यंत आजतागायत एक रुपयाचंही अनुदान दिलेले नाही. तरी आमची खास आणि रास्त मागणी अशी आहे की या शाळांना व्ही जे एन टीच्या धर्तीवर धर्तीनुसार शंभर टक्के अनुदान देण्यात यावे.
मी वसंत मुंडे, मुख्याध्यापक, श्री विश्वनाथराव दराडे निवासी विद्यालय वाघेबाभुळगाव. ही मागणी आहे की आमचा कुटुंबातील आमचा भाऊ स्वर्गीय धनंजय अभिमान नागरोजे यांनी या ठिकाणी अठरा वर्षे विनावेतन असल्यामुळे आत्महत्या केलेली आहे. तर आमची मागणी आहे की त्याच्या कुटुंबाला न्याय मिळावा, त्यांना आर्थिक मदत मिळावी आणि राज्यात जे एकशे पासष्ट आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळेंना वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान द्यावं ही मागणी आहे. आज या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि या उपोषणाला ज्या धनंजय अभिमान नागरोजेनं आत्महत्या केली त्याचे वडील येऊन जर उपोषण करीत असतील तर ही महाराष्ट्राची दुर्दैवाची गोष्ट आहे. जर ज्याचा स्वतःचा मुलगा वारतो आणि त्याच्या बापाला मला न्याय द्या म्हणून जर या ठिकाणी उपोषण करायची पाळी येत असेल तर हे महाराष्ट्राला किंवा महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्याला शोभणारी गोष्ट नाही. याचा जरा या राज्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे.